नांदगाव येथे शिवसेनेचा तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, कांद्याला हमीभाव द्यावा यासह शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सत्तेत सहभागी असलेले शिवसेनेने नांदगाव तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढून राज्य सरकारला घरचा आहेर दिला. मोर्चात शिवसैनिकांसह शेतकरी हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. नांदगाव तालुक्याला दुष्काळाच्या तीव्र झळा सोसाव्या लागत आहे. दुष्काळ निवारण्यासाठी सरकार अपयश येत असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. आज नांदगावच्या जुन्या तहसील कार्यालयापासून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या धडक मोर्चात हजारो शेतकऱ्यांनी सहभागी होत आपला असंतोष व्यक्त केला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान जमा करावे, वीज बिल माफ करावे, कांद्याला हमीभाव द्यावा, दुष्काळी गावांना तात्काळ टँकरने पाणी पुरवठा करावा, विद्यार्थ्यांची शालेय फी माफ करावी, नारपार योजनेत नांदगावचा समावेश करण्यात यावा, माणिकपुंज धरणातून चाळीसगावला सोडणारे पाणी त्वरित थांबवावे आदींसह शेतकरी व तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावावे अशा मागण्यांबाबत तहसीलदार भारती सागरे यांना मोर्चेकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. प्रेरणा अडसुळेसह नाना हिरे, आवाज एन न्यूज, नांदगाव.
यांना विनंती आहे की आपण कृपया समोर यायचं आहे स्टेजवर. हजारो शेतकरी व शिवसैनिक
सगळ्यांनी सगळ्यांनी खाली बसून घ्या मात्यांनी.
स्टेजवर नेत्यांशिवाय कोणी थांबणार नाही.
ठिकाणी थांबलाय. शुभेच्छा यासाठी देतो की या पुढचा काळ हा आपला सर्वांचा असणार आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद देऊ दे एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कशाचं मागता तुम्ही? या परिस्थितीमध्ये नांदगाव तालुक्यामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे. दोन तीन धरणं नांदगाव तालुक्यामध्ये. आज तुम्हाला जर परिस्थिती पाहिली, पिण्याला पाणी फक्त यायच्या नावाखाली नांदगावला काय पाच लाख लिटर दर दर दिवसाला पाणी येतं. की हा आक्रोश या रुलिंग आमदाराच्या विरोधात पण आहे.
ज्या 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 आमदाराने दीड वर्षाच्या जवळजवळ साडेतीन वर्षाच्या निवडणुकीत मला तुम्ही सांगा, तुम्ही कोणी कोणी आमदार पाहिला? आणि ज्या ज्या परिस्थितीमध्ये तुम्हाला वाऱ्यावर सोडून, आम्हाला वाऱ्यावर सोडून जर कोणी जात असेल आणि आम्ही परत परत त्यांचंच नेतृत्व मान्य करत असेल तर आपल्याला कोणीतरी खंबीर माणसाची गरज आहे आणि त्यासाठी आपण आपले प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेनेच्या मंचाखाली इथं उपस्थित झालाय.
आपल्या तालुक्यामध्ये आठ ते दहा मोठी धरणं आहेत, तरी पण या धरणांचं पाणी आपल्या तालुक्याला व मतदारसंघाला मिळत नाही, ही आपली शोकांतिका आहे. तुम्ही गिरणा डॅमचं गिरणा डॅम धरण घ्या, नागेसागर धरण घ्या, माणिकपूर धरण घ्या, भालूर धरण घ्या किंवा लोशिंगे धरण, इतके मोठमोठे धरण आपल्या तालुक्यात असून आज तीन वर्षापासून जसा जसा दुष्काळ पडतोय तसे तसे शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न तर बिकट झाला आहे.
विचाराचा महाराष्ट्र आहे. बरेच लोक म्हणतात तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही मोर्चा का काढतात? परंतु मला त्यांना सांगावंसं वाटतं, ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून उद्धव साहेब सांगताय, ज्या ज्या दिवशी ज्या ज्या वेळेस माझ्या जनतेला अडचण तयार होईल, माझ्या शेतकऱ्यांना अडचण तयार होईल, त्यावेळेस माझी सत्ता, माझं सरकार बाजूला ठेवून मी माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या कष्टकऱ्यांसाठी मी रस्त्यावर उतरेल आणि त्यांच्या मागण्या या सरकारकडनं मागून मागून घेईल, पूर्ण करून घेईल. याच धर्तीवर आज आपण हा मोर्चा काढलेला आहे. मला माहिती आहे या जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात जास्त दुष्काळ पडला असेल तर तो नांदगावला. सगळ्यात जास्त जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या असतील, सगळ्यात जास्त माझ्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं असेल, सगळ्यात जास्त जर माझे मुलं, माझे पुतणे, माझे भाचे उघड्यावर पडले असतील तर ते या नांदगाव तालुक्यातले पडलेले. आणि खरं मोर्चा काढायचं उद्दिष्ट हेच आहे की एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडला होता, परंतु तो दुष्काळ फक्त धान्याचा होता. सरकारने परदेशातून इकडून तिकडून धान्य उपलब्ध केलं होतं, परंतु बांधवांना हा दुष्काळ पडलाय पाण्याचा. या पाण्याच्या दुष्काळासाठी आपण जनावरांना इकडनं तिकडनं चारा आणू शकतो, वर्षाची पुढच्या पावसापर्यंत पैशाची तजवीज करू शकतो, परंतु पाणी आज प्यायला नाही. जनावर भाकर झालेले आहेत. माझ्या महिला भगिनी त्या मुलांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना चार दिवसातून एकदा आंघोळ घालतात आणि एकच दिवस त्यांचे हातपाय धुतात. पाणी कुठून आणायचं? आणि मग हा सगळा शेतकरी पाणी नसल्यामुळे पीक उगत नाही, पीक उगत नाही त्याच्यामुळे मुलींचे लग्न होत नाही, पैसे नाही, पीक उगत नाही म्हणून मुलांना शाळेत पाठवता येत नाही.
जर कुठून कुठून उठून कुठून तरी पीक उगवलं तर पिकाला हमीभाव नाही. आणि असं असताना ज्याच्याकडनं आपण अपेक्षा करतो, ज्याला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं, हा आमदार कुठे आहे आपण शोधत असतो. मला माहिती आहे माननीय छगनरावजी भुजबळ साहेब जेलमध्ये होते. मला त्याच्यावर भाष्य करायचं नाहीये, ती न्यायालयीन प्रक्रिया आहे. जो न्यायालयीन न्यायदेवता जो निर्णय देईल तो देईल. परंतु आपला आमदार तर बाहेरच होता. आपला आमदार प्रचंड निष्क्रिय वागतोय.
प्रेरणा अडसुळेसह नाना हिरे, Awaaz N News, Nandgaon.